नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर शेतकऱ्यांसाठी सरकारकडनं अतिवृष्टी पॅकेज जाहीर झालेला आहे. तर त्यामध्ये आता कोणाला किती मदत मिळणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्यामध्ये एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी सरकारकडनं जाहीर झालेले आहे. त्यामध्ये कोरडवाहू जे शेतकरी आहेत ज्यां त्यांना शेतीकामासाठी मदत म्हणून अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दिले जाणार आहे. त्याचबरोबर जे बागायत शेतकरी आहे, बागायतदार, त्यांना हंगामी बागायती शेतीसाठी मदत म्हणून सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. त्याचबरोबर बागायती शेतकऱ्यांसाठी कायम बागायती शेतीसाठी बत्तीस हजार पाचशे प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. त्याचबरोबर बियाणे आणि इतर कामांसाठी सर्वसाधारण मदतमध्ये सर्व प्रकारचे शेतकरी आहेत त्यासाठी त्यांना दहा हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. त्याचबरोबर पीक विमा उतरवलेले शेतकरी या प्रकारामध्ये विम्याद्वारे ज्यांना मदत आहे मिळणार आहे ती आहे सतरा हजार प्रति हेक्टर, ती विम्याच्या मार्फत मदत मिळणार आहे. मग असं एकूण शेतकऱ्यांसाठी आणि मदत आणि पुनर्बांधणीसाठी एकूण सरकारकडनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर हे सगळं पॅकेज आता शेतकऱ्यांना मदत म्हणून मिळणार आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर ही मदत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सर्वात आधी तुम्हाला मिळतील.